नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यनगरी जिल्ह्यातील दीड लाखांहून अधिक निराधार अनुदानाच्या प्रतीक्षेत निराधारांवर आली उपासवारीची उसनवारीची वेळ. सोलापूर, भरतकुमार मोरे. राज्यातील गोरगरीब निराधार अंध अपंगांना केंद्र आणि राज्य सरकारकडून देण्यात येणारे अनुदान गेल्या तीन ते चार महिन्यांपासून रखडल्याचे निराधारांची उपासमार होत आहे. उधार उसनवारीची वेळ त्यांच्यावर आली असून अनुदान मिळेल या अपेक्षेने ते बँकेत चकरा मारत असल्याचे चित्र दिसून येते. सोलापूर जिल्ह्यात संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनेचे एक लाख अडुसष्ट हजारांपेक्षा अधिक लाभार्थी आहेत. या निराधारांना राज्य शासनाच्या संजय गांधी आणि श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजनेचा लाभ मिळतो. तहसीलकडून संबंधित बँक सर्व लाभार्थींची यादी पाठवून त्यानुसार निधी दिला जात होता. नंतर तो लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग केला जात होता. परंतु आता हे अनुदान बँकेच्या खात्यावर थेट डीबीटीमार्फत मिळणार आहे. त्यासाठी पात्र लाभार्थ्यांकडून आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक संकलित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. परंतु अजूनही लाभार्थ्यांनी मोबाईल नंबर आधारशी संलग्न केला नाही. प्रशासनाने मुदतवाढ देऊनही अनेक लाभार्थ्यांनी आपले खाते आधारशी संलग्न केले नाही. सरकारच्या आम्ही लाडक्या बहिणी नाहीत का, असा आक्रोश आता या योजनेचा लाभ न मिळालेल्या वृद्ध बहिणी करत आहेत. या सर्व लाभार्थ्यांना आता आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. जिल्ह्यातील वृद्ध, निराधार, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिकांना शासनाच्या निराधार योजनेतून दरमहा एक हजार पाचशे रुपये मदत दिली जाते. मात्र गेल्या तीन ते चार महिन्यांपासून खात्यात मानधनची रक्कम जमा झाली नसल्याचे काही लाभार्थ्यांनी सांगितले. राज्य शासनाकडून सुरू झालेल्या योजनेमध्ये साठ टक्के वाटा हा केंद्राकडून दिला जातो. असे असले तरी सध्या या योजनांचे अनेक लाभार्थी प्रत्यक्षात लाभांपासून वंचित आहेत. संजय गांधी निराधार, श्रावणबाळ, दिव्यांग, विधवा अशा दारिद्र्य रेषेखालील अनेक लाभार्थी अनुदानांपासून वंचित आहेत. सण उत्सवाच्या काळात त्यांच्या पदरी निराशाच आली आहे. अनेक लाभार्थी शासनाच्या मानधनावर मानधनावर अवलंबून असल्याचे त्यांची आर्थिकदृष्ट्या दमछाक होत आहे. तालुका निहाय व लाभार्थी: उत्तर सोलापूर बावीस हजार एकशे त्र्याण्णव, शहर उत्तर पंचवीस हजार तीनशे सेहेचाळीस, दक्षिण सोलापूर नऊ हजार एकशे एकोणसत्तर, अक्कलकोट अकरा हजार दोनशे सतरा, बार्शी एकोणीस हजार आठशे अडुसष्ट, करमाळा दहा हजार दोनशे एकोणसाठ, माढा पंचवीस हजार तीनशे शहाऐंशी, माळशिरस तेरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, मंगळवेढा सहा हजार एकशे सत्याऐंशी, मोहोळ नऊ हजार नऊशे पंचवीस, पंढरपूर आठ हजार पंधरा, सांगोला सात हजार एकशे पंचवीस, एकूण एक लाख अडुसष्ट हजार चारशे अडुसष्ट. आधार लिंक न केल्याचे कारण, आमच्याकडेही लढा द्या लक्ष द्या. अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर गेल्या आठवड्यात केवळ एक महिन्याचे अनुदान आले, परंतु मागील तीन चार महिन्याचे अनुदान अद्याप आले नाही. सरकार अन्य योजनेकडे लक्ष देते, पण निराधारांची काळजी कोण करणार? आता आमच्याकडेही लक्ष देण्याची गरज आहे. अण्णा लोडे, लाभार्थी. डीबीटीमार्फत खात्यावर अनुदान. शासनाच्या आदेशानुसार आता थेट लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होणार आहे. परंतु बऱ्याच लाभार्थ्यांनी आधार कार्ड, मोबाईल नंबर हा बँकेकडे, कार्यालयाकडे लिंक केला नाही. त्यामुळे ज्या बँकेतून अनुदान मिळते तेथे कागदपत्र जमा करणे गरजेचे आहे, तरच अनुदान मिळेल. शिल्पा पाटील, तहसीलदार, संजय गांधी योजना. धन्यवाद.